शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू कधी पाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू
सरस्वतीचे घर, शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर.
म्हटलं की अध्यक्षाची गरज आहे. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या शाळेतले ज्येष्ठ शिक्षक श्रीमान खराडे सर स्वीकारतील असे मी त्यांना विनंती करते.
आत्ताच आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षाची निवड केलेली आहे खराडे सरांची, त्याला अनुमोदन देतील तुळशी मॅडम.
आजच्या कार्यक्रमासाठी माझ्या सहकारी श्रीमती कोकरे मॅडम यांनी जी अध्यक्षाची निवड केली आहे त्याचा मी पूर्णपणे अनुमोदन देत आहे.
आत्ताच तुळशी मॅडमनी खराडे सरांच्या अध्यक्षस्थानाला अनुमोदन दिलेलं आहे. तर मी आपल्या शाळेचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष खराडे सर, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांना मी अशी विनंती करतो की आज आता आपण सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून
शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग.
Respected principal, teacher, parents and all my dear friends. I am going to speak about Savitribai Phule. Savitribai Phule was the first female teacher of India. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
Savitribai Phule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्या अवघ्या 9 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह झाला. त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले होते. महात्मा ज्योतिबा फुले 13 वर्षाचा असताना विवाह झाला. मुलींसाठी पहिली शाळा सुरू करताना महात्मा ज्योतिबा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, तरी ते आपल्या विचारापासून डगमगले नाही. त्यांच्या ह्या प्रयत्नामुळे आज मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले आहेत. मुली शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत.
सोसोनी अनंत यातना शिकवले स्त्री तू यांना, सोसोनी अनंत यातना शिकवले स्त्री तू यांना. सत्य होती तू आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्य गुरुजन व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करत आहोत. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या आणि मुख्याध्यापकही होत्या. ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्री, नमन माझे सावित्री. नमस्कार, माझे नाव स्वरांजली पोपट मोरे आहे. आज मी सावित्रीबाई फुले यांना वंदन करते. सर्वे सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोबाजी होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यामुळे आज स्त्रिया शिकत आहेत. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या पहिल्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्री, नमन माझे सावित्री. आज आहे त्यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. मी आरती संजय थोरवे. मी आता दुसरी. माता माता यांची लेक, आज माता सावित्री फुले जयंती. हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. या मातेला माझे कोटी कोटी वंदन. आपण सर्व बालिका दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भारत.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले या पहिल्या भारताच्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1830 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी झाला.
1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव इथे झाला.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि सर्व मित्रमैत्रिणी, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले पहिल्यांदी शिक्षक होत्या.
शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर शाळा, ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर शाळा, सुंदर सुंदर.